महाराष्ट्र राज्य सरकार जातीवादी आणि मनुवादी भूमिकेमध्ये आहे. सामाजिक न्याय विभागाचा, आदिवासी विभागाचा निधी वळवण्याचं कटकारस्थान वेळोवेळी राज्य सरकार करत आहे. लाडली बहीणला स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी खुश ठेवायचंय आणि त्यासाठी दलितांच्या, आदिवासींच्या उन्नतीसाठी, शिक्षणासाठी अन्याय अत्याचार झाल्यानंतरचा मिळणारा जो निधी आहे, घरकुलाचा निधी, दलित वस्ती सुधार योजनेचा निधी, हा या गेंड्याच्या कातडीच्या व्यवस्थेने लाडली बहीण योजनेसाठी वळवलाय. हे धक्कादायक आहे. काल पुन्हा 335 कोटी आदिवासींचे वळवले. असा निधी वळवणे हे नीती आयोगाला केराची टोपली दाखवल्यासारखं आहे. नीती आयोगाला आम्ही मानणार नाही, आम्ही मनमानी करणार, हे सरकारचं धोरण चुकीचं आहे. त्यासाठी स्वतंत्र बजेटचा कायदा झाला पाहिजे. नीती आयोगाचे आदेश गांभीर्याने घेतले पाहिजेत आणि आतापर्यंत थोडे थोडे करून जे 1000 कोटी जवळपास सामाजिक न्याय विभागाचे, आदिवासी विभागाचे लाडली बहीण योजनेला दिलेत, ते तात्काळ परत त्या खात्यामध्ये जमा केले पाहिजेत. अन्यथा राज्य सरकारच्या मंत्र्यांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत. दलित आदिवासी विरोधी भूमिका ही जातीवादी भूमिका आहे आणि या भूमिकेमध्ये ही व्यवस्था वावरताना दिसते, याचा आम्ही निषेध करतो.